खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, SBI बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number 9579879339. पलूसमध्ये निलेश येसुगडे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा. संग्राम भवन येथे शुभेच्छांचा वर्षाव. संग्राम उद्योग समूहाचे सर्वेसर्वा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष निलेश येसुगडे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी आणि उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसाचे औचित्य साधून येसुगडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जनसंपर्क कार्यालय संग्राम भवन येथे उपस्थित राहून सकाळपासूनच हितचिंतकांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा स्वीकारल्या. यावेळी पलूस शहर आणि तालुक्यातील त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या आबालवृद्धांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. या सोहळ्याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे पलूस अध्यक्ष सारंग माने, शहराध्यक्ष दिलीप जाधव, सांगली जिल्हा युवा उपाध्यक्ष ॲडव्होकेट महेश पाटील, सांगली जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड आणि पलूस नगर परिषदेचे नवनिर्वाचित नगरसेवक दिगंबर पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच धनाजी कुंभार, माजी नगरसेवक कपिल गायकवाड, सांगली जिल्हा कार्यकारिणी सदस्य नागेश येसुगडे, अशोक मोरे, सावंतपूर गावचे सरपंच प्रल्हाद जाधव, अमीर पठाण, पलूस तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य शामराव धुमके यांनीही उपस्थित राहून येसुगडे यांना शुभेच्छा दिल्या. या शुभेच्छा सोहळ्याला औद्योगिक विकास सोसायटीचे चेअरमन उमेश पाटील, उद्योजक पोपट नलवडे, श्रीकांत पाटील, हिंदूराव सावंत, अरुण ब्रह्मे, राजेश कचरे यांच्यासह सत्यविजय बँकेचे संचालक धोंडीराम अर्जुने आणि दिलीप पाटील यांची विशेष उपस्थिती होती. यासोबतच औद्योगिक वसाहतीमधील नामवंत उद्योजक, संग्राम उद्योग समूहाच्या सर्व संस्थेचे संचालक, सभासद, कार्यकर्ते आणि विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिवसभर चाललेल्या या सोहळ्यामुळे पलूस परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झालं होतं.